येत्या 5 डिसेंबर रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर पार पडणार आहे. आझाद मैदानावरील तयारींची पाहणी करण्यासाठी महायुतीच्या शिष्टमंडळाने आज पाहणी दौरा केला. यावेळी सुरक्षा व्यवस्था, बैठक, वाहनाची पार्किंग आदी विभागाचाही महायुतीच्या शिष्टमंडळाने आढावा घेतला. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचनाही देण्यात आल्या. महायुतीच्या शिष्टमंडळात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते आमदार धनंजय मुंडे, आमदार हसन मुश्रीफ, आमदार प्रवीण दरेकर, आमदार गुलाबराव पाटील, आमदार अनिल भाईदास पाटील, आमदार संजय शिरसाट यासह महायुतीतील घटक पक्षाचे अनेक मान्यवर नेते तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी यावेळी हजर होते.